कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज ऐकून बैजा पण झोपडीतून उठून आपल्या झोपडीच्या अंगणात येऊन उभा राहिला होता. अंगणातल्या बैजाला बघून बाजा म्हणाला, डोंबारी हायेत आत कुकुडावाडा वस्तीला निघाल्यात. आज सांगून बाजा आपल्या झोपडीत शिरला. बैजा पण कुत्र्यांना गप करत आपल्या झोपडीत गेला. त्याचा बूड ओलांडून चालत डोंबारी दिसला असलेले दिसले थांबले ते भावला. वैरणीची पेंडी काढली व दावणीच्या आतल्या लाकडावर कुऱ्हाडीने ती तोडून दिवा सुगवला. बाजा आपल्या झोपडीतून बाहेर आला. त्यान गंजीची म्हशीच्या व गाईच्या पुढ्यात टाकली. आता दिस उगवायची येळ झाल्यानं त्यानं झोपडीत जाऊन घोड्याच्या तोबऱ्याची काठी पिशवी काढली. ते चार ओंजळी हरभरे टाकून पिशवी पिंपरणी खालच्या आपल्या घोड्याच्या तोंडाला बांधली. खापराची घागर खांद्यावर घेऊन त्यानं विहीर गाठली व विहिरीवर अंघोळ करून खापराची घागर पाण्यानं भरून घेऊन वाट तुडवत आपल्या झोपडीच्या अंगणात आला व त्यानं घोड्यापुढच्या घमेल्यात पाणी पिण्यासाठी ओतले व घोड्याला पाणी दाखवून तो तडक झोपडीत शिरला. कारभारणीने उठल्या उठल्या जात्यावर बाजरी दळून त्याला ताजी भ भाकरी व चटणी त्याच्या पुढ्यात ठेवली. बाज्या भाकरी खाऊन पाणी प्याला व हातात काठी घेऊन झोपडी बाहेर अंगणात आला. त्यान अंगणात उभं राहून बाज्याला हाली दिली. बाज्या पण आंघोळ करून येऊन न्याहारी करीत होता. त्याची न्याहारी आटोपून तो बाज्याजवळ आला. त्यानं बाज्याला विचारलं, आज काय बेत आहे? त्यावर बाज्या म्हणाला, गावात बाळगोपाळांची टोळी आली आ, तेव्हा आपण गावात जाऊ, त्यांचा खेळ बघायला बरा वाटला तर देऊ की चार आठ आणे त्या गरीबाला. बाज्याने पण बाज्याच्या म्हणण्याला डोक हलवून संमती दिली व ते दोघेजण कुकुडवाडचा गावात जायचा रस्ता तुडवू लागले. चालत चालत ते पार कुकुडवाडच्या अलीकडे ओढ्याच्या काठावर आले. तेथे त्यांना रस्त्यावर एक दोन हात लांबीचा व जाड पोकळ बांबू पडलेला दिसला. बाज्यान तो उचलून आपल्या कांद्यावर घेतला. त्यान ओळखलं की रातच्याला अंधारात जाताना डोंबाऱ्याच्या खांद्यावरन ह्या बांबू निसटून निसटून पडला असावा. बांबू पोकळ होता, त्याचा बुडका चांगला तळहाता एवढा रुंद होता. बाजावा बैजा ओढा ओलांडून चालत मारुतीच्या देवळापुढच्या मैदानात आले व त्यांना मैदानात डोंबारी दिसला व त्या राहुट्यापुढे रात्रीचे चार डोंबारी आपापसात भांडत असलेले दिसले. पण बाजाच्या खांद्यावरील बांबू बघून ते डोंबारी भांडायचे थांबले व ते बाजाकडे येऊन म्हणाले, हे बांबू आमचा हाई तुम्हाला कुठे घावला? त्यावर बाजा म्हणाला, त्या वड्या पलीकडे रस्त्यावर पडला होता. मला वाटला रात्रीचं अंधारातनं चालताना तुमच्या खांद्यावरनं निसटून पडला असावा, म्हणून म्या तुम्हाला देण्याचाही उचलून खांद्यावरनं आणला.
हाय, त्यो तुमच्याच तर हाय, घेऊन टाका तुमच्या तुम्हाला. बाजान बांबू त्यांना देताच चारी डोंबारी भांडायचं सोडून एकमेकांच्या तोंडाकडे बघून हसायला लागले. बाजाला त्यांच्या हसण्याचा काही उलगडा होईना म्हणून त्यांना डोंबाऱ्याला विचारले, आर आम्ही लांब रस्त्यावर होतो तवा तर तुम्ही एकमेकांच्या हमरी तुमरीला येऊन भांडत होता, मग आता हे बांबू तुम्हा तुम्हाला दिल्यावर एकाएकी भांडायचा सोडून तुम्ही चांगलं खिदळायला लागला, ही काय भानगड आहे? त्यावर ते डोंबारी बाजाचे पाय धरून म्हणाले, तुम्ही आमचा गमावलेला खजिना आम्हाला परत दिलाय. आम्ही तो खजिना गमावला म्हणूनच हपकलो होतो. रातच्याला यो कळक आमच्या कांद्यावरून घासरून वाटत पडला, तो तुम्ही उचलून आणून आमचा आम्हाला परत दिला. आमच्या काळजास पाणी पाणी झालो होतो. समद्या वर्षाची कमाई गुमावल्यावरून आम्ही एकमेकावर भांडत होतो. बाज्या वा बैजा त्यांच्या तोंडाकडे नुसते येड्यावाणी बघत राहिले. बाज्या कपाळाला आट्या मारून म्हणाला, आर कसला खजिना म्हणताय? आम्ही तर नुसता यो कळकाचा बांबू रस्त्यातनं उचलून आणून तुम्हाला दिलाय आणि तुम्ही त्याला खजिना कसा काय म्हणताय? त्यावर त्यांच्यातला एक डोंबारी म्हणाला, दादा तुमच्यापासून आम्ही काय दडवणार नाही, तुम्हीच पर आमच्या पैका आम्हाला परत दिला है. थांबा तुम्हाला उलगडा करून धावतो. एवढे बोलून त्या डोंबऱ्याने बाजाने दिलेला जाडकळकाचा बाबूचा तुकडा उपडा केला व त्या बांबूचे खालचे टोकाचे तोंड लोखंडी मेखेने ठोकून तोंड मोकळे केले. त्याबरोबर त्या बांबूतून चांदवडी रुपयाची पंचवीस नाणी जमिनीवर खनखन आवाज करीत खाली पडली. ती पाहताच बाज्याला व बैज्याला समदा उलगडा झाला व ते पण डोंबड्याच्या हसण्यात सामील झाले. बांधली वतन ढोलकी व त्याबरोबर टेकून उलकमान करू मैदानातल्या तिच्या हात दोरावर तो दोराच्या ए डोंबारी म्हणाले, दादा तुम्ही आमचा खेळ बघाया दुपारी हित मैदानात या. आम्ही हित मारुतीच्या देवळासमोर खेळ करणार है. आज आम्ही लई खुशीत है. आम्ही आमच्या समद कसरती कसब समद्या गावाला दावणार है. समदा गाव खुश करून त्यामी टाळ्या घेतो का नाय ते बघायला तुम्ही याच. हे ऐकून बाज्या बैजान खेळ बघायला यायचे वचन दिल व ते दोघे सरळ रस्त्यान पेठेतल्या वाण्याच्या दुकानाकडन चालते झाले. बाज्याने दुकानदाराकडून एक रुपयाची चिल्लर घेतली व ती पैरणीच्या खिशात टाकली. नंतर त्यांनी दुकानातील काही सामान खरेदी केले व ते सरळ कुंभार आळी ओलांडून रामा लोहाराच्या वखारीत येऊन लाकडावर बसले. त्यांनी बराच वेळ वखारीतल्या एक बैल झुपून चुन्याची मळणी करीत असलेल्या रामू लोहाराबरोबर गप्पा मारण्यात घालवला. खेळ बघूनच खिंडीला जेवायला जायचा बेत होता. आता दुपार व्हायला आली. वखारीत त्यांना मारुतीच्या देवळापुढच्या मैदानात डोंबारी वाजवत असलेल्या ताशाचा व ढोलक्याचा आवाज ऐकू आला.
त्याबरोबर दोघे जण उठून मारुतीच्या देवळाच्या पायरीवर येऊन बसले. त्या ठिकाणी गावातील पोरे, बायका तसेच रिकामे गडी पण गोळा झाले व त्यांनी मारुतीच्या देवळापुढे गोलाकार रिंगण धरून ते उभे राहिले. मैदानात डोंबाऱ्यांनी दोर आडवा दोन दोन काठ्या उभ्या करून बांधल्या. दोराच्या दोन्ही टोकाला ताण देऊन ती टोके लोखंडी मेखा ठोकून त्यांना बांधली व तो उंच आडवा दोर अगदी ताजून बांधला. नंतर डोंबाऱ्यांनी गळ्यातली ढोलकी व ताशा बडवायला व जोराने पिपाण्या वाजवायला सुरुवात केली. त्याबरोबर मैदानात डोंबाऱ्याच्या बायका व लहान मुले दोन हात जमिनीला टेकून उलटसुलट उड्या मारू लागले. एका लहान पोरीने आपल्या शरीराची कमान करून दाखवली. उड्या मारून झाल्यावर एक लहान पोरगी काठीवरून मैदानातल्या आडव्या दोरीवर चढून उभी राहिली. एका डोंबाऱ्याच्या बाईने तिच्या हातात आडवा धरण्यासाठी लांबच लांब कडक दिला. नंतर ती पोरगी दोरावर तोल सावरत दोन्ही हातात आडवी काठी धरून ती चिमुडी पोरगी दोराच्या एका टोकावरून दुसऱ्या टोकापर्यंत चालत गेली व तिथून परत मागे फिरून चालत पहिल्या जागेवर आली. बारक्या पोरांनी जोराने टाळ्या वाजवल्या. बराच वेळ बायका पोरांनी मैदानात उड्या मारल्यावर एक डोक्याला रुमाल बांधलेला डोंबारी मैदानात आला. त्याने मैदानात दोन चार जोर बैठका मारल्या व मारुतीच्या देवळाच्या ज्योत्याकडेला मोठी दगडी गोटी होती ती ढकल मैदानात आणली व नंतर गोटीला एक हात लावून नमस्कार करून दोन्ही हात गोटीच्या खालच्या तळात लावून धरून जोर देऊन गोटी दोन्ही हातांनी आपल्या उजव्या खांद्यावर उचलून घेतली व गोलाकार मैदानात चक्कर मारून परत ती गोटी देवळाच्या ज्योत्याजवळ आणून खाली जमिनीवर ठेवली. डोंबाऱ्याच्या ढोलाचा व ताशाचा आवाज घुमतच राहिला. नंतर डोंबाऱ्याचे तीन गडी मैदानात आले. तोंडाने त्यांचा संवाद चालू होता. त्याच्यातला एक डोंबारी म्हणाला, "हेव बापशा आता आमच्या डोक्यावरून उंच उडी मारून दाखवणार है, तवा सर्वांनी टाळ्या वाजवा." पोरांनी टाळ्या वाजवताच बापशा डोंबारी मैदानात लांब पडत गेला. तोपर्यंत मैदानातले तीन डोंबारी डोक्याला डोकी लावून व आपले दोन्ही हात एकमेकांच्या खांद्यावर ठेवून दहीहंडी फोडायला उभे राहतात त्या पद्धतीने उभे राहिले. नंतर बापशा डोंबाऱ्याने पळत येऊन त्यांच्या डोक्यावरून उंच उडी मारून दाखविली.